निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, कधी मरणार हे सांगणारं death clock जे आहे हे काय आहे नेमकं, याचे काय फायदे तोटे आहेत, हे कशा प्रकारे कार्य करतं, याचा उपयोग कधीपासून सुरू झालेला आहे, याच्यानं किती आपणाला आरोग्य सुधारण्याकरता मदत होऊ शकते. कारण याच्यावरून जर कळलं कोणत्याही व्यक्तीला की आपलं आयुष्य आता इथून पुढे एवढ्या दिवसाचं आहे, तर ती व्यक्ती काय करेल की त्याच्यामध्ये काही सुधारणा करता येऊ शकते का, त्याच्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट करता येते का, काही वेळेचा उपयोग चांगल्या प्रकारे करता येतो का, आपल्या आयुष्याचं काही चीज करता येऊ शकतं का, आपलं बाकीचंही काही प्रॉब्लेम त्याचं नियोजन ती करू शकते. तर हे कशा प्रकारे चालतं, हे जे death clock आहे याच्यामध्ये त्यांनी काही पॉईंट्स लाखो लोकांच्या स्टडी केलेले आहेत, अभ्यास करून. आणि हे जे death clock आहे हे आता सध्या सोशल मीडियावर जे सर्वात जास्त उपयोगात येणार आहे AI, artificial intelligence, याच्या सहकार्यानं हे त्याचं कॅल्क्युलेशन करतं. ते कॅल्क्युलेशन करण्याच्या आधी त्याला माहिती पुरवावी लागते. ही माहिती खूप चांगल्या प्रकारची आणि विशेषतः त्याचा सारांश करून महत्त्वाच्या पॉईंट्सवर ही माहिती काढलेली आहे. आता हे जे पॉईंट्स आहेत ही माहिती आपण आपल्या परीनं प्रामाणिकपणानं त्यात भरल्यानंतर मग त्याचं जे कॅल्क्युलेशन होतं आणि ते कॅल्क्युलेशन दाखवतं की तुम्ही याच्या पुढं किती वर्ष जगणार आहात, म्हणजे तुमची मरण्याची डेट त्याच्यामध्ये येते. आता काही जणांना ही भीती वाटेल, अहो आपलं स्वतःचं मरण बघायचं म्हणजे किंवा आपलं कळायचं म्हणजे किती नाही कळेलच बरं ते, पण असं नाही. हा व्हिडिओचा जो उद्देश आहे की त्याच्यामध्ये जे काही पॉईंट्स आहेत, आज समजा तुम्ही तुमची खरी माहिती भरली त्याच्यामध्ये, आणि भरलीच पाहिजे खरी माहिती, तर ॲक्च्युअल तुम्हाला तुमची तारीख कळेल, मृत्यूची वर्ष कळेल, आणि त्याच्यामधले जे पॉईंट्स आहेत, ज्या काही चुका आहेत, जे काही दोष आहेत, ते आपण सुधारणा करण्याचा प्रयत्न करून जर ते भरले किंवा त्या सुधारणा केल्या तर तुमचं आयुष्य जिथं त्यानं दाखवलेलं आहे त्यापेक्षा 5 वर्षानं वाढतं, 10 वर्षानं वाढतं, 15 वर्षानं वाढतं. आणि हे वाढवण्यासाठी आपणाला जागं केलं पाहिजे, जागरूक केलं पाहिजे, म्हणून ह्या व्हिडिओचा खटाटोप आहे. आता मी माझं तुम्हाला सांगतो, मी माझं कॅल्क्युलेशन केलं आणि माझं वय 82 वर्षापर्यंत आलं, म्हणजे मी तोपर्यंत जगू शकणार असं आलं. आता मी पाहिलं सगळे पॉईंट जे आहेत त्याच्यामध्ये आपण कुठं कुठं सुधारणा करू शकतो, आणि ज्या सुधारणा जर मी आजपासून केल्या तर नंतर माझं वय 90च्या पुढे जाऊ लागलं.
आणि हे सत्य आहे, कारण तुमची लाईफस्टाईल ती ठरवत असते तुम्ही किती वर्ष जगणार आहात. तुमचं वागणं दैनंदिनी, तुमच्या सवयी, दररोजचं जे वागणं आहे तुमचं ते ठरवत असतं तुम्ही किती दिवस जगणार आहात, किती वर्ष जगणार आहात. तर याच्यामध्ये जे अनैसर्गिक मृत्यू असतात, म्हणजे जसं की ॲक्सिडेंट आहे किंवा सुसाईड आहे किंवा मारामारी आहे, मेडिको लिगल केसेस असतात किंवा विष पिऊन आत्मा, असले अनैसर्गिक प्रकार याच्यामध्ये धरले जात नाहीत. याच्यामध्ये नॅचरल death जो असतो, म्हणजे वय झाल्यामुळं वयस्कर होऊन म्हातारपण येऊन त्याच्यानंतर जो नॅचरल नैसर्गिकतः जो मृत्यू येतो त्याच्याबद्दलचं हे माहिती आहे. आता याच्यामध्ये कोणती माहिती आहे, तर याच्यामध्ये एक फॉर्म आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे 9 पॉईंट आहेत, 9 मुद्दे आहेत. आता हे 9 मुद्दे कोणते आहेत आपण एक एक पाहूया. त्याच्यासाठी काय केलं त्यांनी की अगोदर सुरुवातीला प्रथम पहिला पॉईंट आहे की तुमची जन्मतारीख टाका. पहिल्यांदा महिना टाकायचा, नंतर दिवस टाकायचा, डेट तारीख, आणि नंतर वर्ष टाकायचं. हे झाला पहिला पॉईंट. म्हणजे याच्याप्रमाणे ठरतं की तुमचं आजचं वय किती आहे आणि मग ते सांगतं की याच्या पुढे तुम्ही किती जगणार आहात. आता दुसरा जो मुद्दा आहे तो आहे BMI. हा थोडासा ऐकायला जरा अवघड वाटतो, पण काय असतं हे BMI जे असते, बॉडी मास इंडेक्स म्हणतात आपण याला. तर याचं कॅल्क्युलेशन पण तिथंच दिलेलं आहे त्यांनी, तिथंच खाली तुमची उंची घ्यायची सेंटीमीटरमध्ये, वजन घ्यायचं किलोग्राममध्ये, त्या दोन्ही माहिती भरायच्या, कॅल्क्युलेट म्हणून तिथं बटन दाबलं की तुमचं BMI येतं. आता हे BMI जर 19च्या आत ज्या माणसांचं असतं ते खूप कुपोषित असतात किंवा हडकुळे एकदम चतुर असे माणसं असतात. ज्यांचं 19 ते 25 येतं तर ते नॉर्मल धरलं जातं. म्हणून त्या ॲपमध्ये काय केलंय की खालचा आकडाच 25चा आहे, सुरुवातच 25 म्हणजे लेस दॅन 25 असा 25च्या आत आहे असं तुम्ही भरू शकता. पण तुम्हाला 22, 23 असं नाही भरता येत. आता माझं 23.9 आहे BMI, पण मला ते भरता नाही आलं, मला काय 25पेक्षा कमी असा आकडा मी भरला. हे करण्याकरता जर तुमचं BMI हे जर 30 असेल, 35 असेल, 40 असेल, म्हणजे तुम्ही लठ्ठ असाल, वजन जास्त असेल, जाडजूड असाल, तर त्या व्यक्तीचं वय हे कमी येतं, त्याचं जगण्याची मर्यादा ही कमी होते. हे याचं महत्त्व आहे. याच्यानंतरचा जो पॉईंट आहे तो आहे की तुमचं लिंग म्हणजे सेक्स, तुम्ही पुरुष आहात की स्त्री आहात हे त्यात भरायचं. कारण पुरुषाचं आणि स्त्रीचं पण लाईफ एक्सपेक्टन्सी जे म्हणतो आपण आपल्या देशामध्ये असू द्या, ही थोडीशी वेगळी असते. पुरुष किती वर्ष जगू शकतो, स्त्री किती वर्ष जगू शकते, हे जे सरासरी काढलेलं असतं हे थोडंसं कमी जास्त असतं. याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे की तुम्ही तंबाखूचा कुठलाही पदार्थ वापरता का.
त्यांनी स्मोकिंग म्हणून लिहिलंय तिथं. जर तुम्ही वापरत असाल तर त्याला येस करायचं, नोला तिथं जागा नाही. म्हणजे फक्त तुम्ही नसाल घेत, कधीच नाही त्याचा स्पर्श, तर त्याला काहीच करू नका. त्याच्या पुढच्या पॉईंटकडे जायचं. कारण कसं आहे, तंबाखू जर तुमच्या ह्याच्यामध्ये तो घटक आला, तुमचं आयुष्य 5-10 वर्षांनी कमी होते, हे त्याचं निष्पन्न होतं त्याच्यातून. म्हणून काय केलं पाहिजे की लवकर सोडा. त्यांचं म्हणणं आहे हे लवकर ओळखा आणि लवकर सोडा, म्हणजे तुमचं आयुष्य वाढायला मदत होईल. त्याच्या पुढचा जो पॉईंट आहे तोच आहे सर्वांगीण तुमचं व्यक्तिमत्व, ज्याला आपण आउटलुक म्हणतो किंवा पर्सनॅलिटी म्हणतो. याचं त्यांनी 4 भागामध्ये विभागणी केलेली आहे. म्हणजे पहिला सगळ्यात चांगली जी पर्सनॅलिटी असते, म्हणजे काय म्हणतो आपण इंग्रजीत त्याला ऑप्टिमिस्टिक, म्हणजे कसं सकारात्मक विचार करणारी, म्हणजे नवनिर्माण करणारी, सतत उत्साहात राहणारी, हिंमत धरणारी, धीर न सोडणारी, खचून न जाणारी, सगळ्यांना सोबत चांगले रिलेशन ठेवणारी, अशी जी व्यक्तिमत्व असतं त्याला आपण ऑप्टिमिस्टिक म्हणतो. ते सतत आशावादी असतं, चांगलं होईल, चांगलं घडेल हीच त्यांच्या मनामध्ये असते. हे आहे पहिला ग्रुप. दुसरा आहे न्यूट्रल. त्यांना खूप इकडं पण नसतं इकडं पण नसतं, म्हणजे खूप ते ऑप्टिमिस्टिक पण नसतात आणि पेसिमिस्टिक पण नसतात, म्हणजे खूप निगेटिव्ह पण विचार करत नाही आणि खूप पॉझिटिव्ह पण विचार करत नाही. हा दुसरा ग्रुप आहे. तिसरा जो ग्रुप आहे हा आहे पेसिमिस्टिक, म्हणजे जे सतत चुका शोधत राहतात, दोष पाहत राहतात, दुसऱ्याला नाव ठेवत राहतात, सतत सतत निगेटिव्हच विचार करतात, चांगला विचार कधी करत नाही. आणि चौथी जी आहे ती आहे सुईसायडल टेंडन्सीज. म्हणजे काय होतंय, आत्महत्या करण्याचे विचार सतत, काही झालं की मी आत्महत्याच करतो, मी आत्महत्याच करतो, जगण्यातच अर्थ नाही, असे म्हणणारीचा चौथा ग्रुप आहे. तर तुमचं व्यक्तिमत्व ज्याच्यात बसते त्याच्यावर तिथे टिक मार्क करायची. त्याच्यानंतरचं आहे अल्कोहोल कन्झम्पशन, म्हणजे तुम्ही दारू पिता का? त्याच्यामध्ये 6 पॉईंट आहेत, 6 मुद्दे आहेत. जर तुम्ही कधीच घेतलं नसेल, कधीच शिवलं नसेल, पहिला पॉईंट आहे त्याला म्हणजे नेव्हर, याला टिक मार्क करायची. त्याच्यानंतर दुसरा आहे महिना 2 महिन्याला कधी घेत असाल तर. तिसरा पॉईंट आहे की तुम्ही महिन्यातून 2 वेळा किंवा 4 वेळा घेत असाल तर. त्याच्या पुढचा पॉईंट आहे की तुम्ही आठवड्याला एकदा किंवा आठवड्याला दोनदा घेताय का, हा आहे. त्याच्यानंतर पाचवा पॉईंट आहे की तुम्ही दररोज घेता का. आणि सहावा पॉईंट तर खरंच आहे की तुम्ही रात्रंदिवसच घेता का, उठल्यापासून जे सुरू करता तुम्हाला दिवस नाही रात्र नाही काहीच कळत नाही असं घेता का. याच्यात जे आपल्याला योग्य बसत असेल त्याला टिक मार्क करायची. त्यानंतरचा मुद्दा आहे सातवा, कंट्री, तुमचा देश. कारण देश कसा असते की विकसित देश, जे डेव्हलप्ड कंट्री आहेत तिथं लाईफ एक्सपेक्टन्सी जास्त आहे, तिथले माणसं जास्त वर्ष जगतात. जपानचे लोक, जर्मनीचे लोक, अमेरिकेचे, यांची लाईफ एक्सपेक्टन्सी जास्त आहे. आणि जे विकसनशील देश असतात, आपल्या भारत देशासारखे जे काही, तिथली थोडी लाईफ एक्सपेक्टन्सी त्यांच्या तुलनेनं कमी असते, म्हणून तिथं तुमचा देश भरायचा आहे. त्याच्यानंतरचं तुमची फिटनेस लेवल, म्हणजे तुमची व्यायाम करण्याची पद्धत कशी आहे, तुमच्या शरीराला किती तुम्ही फिटनेस ठेवलेला आहे, किती तुमचं शरीर योग्य आहे, एकदम फिट आहे, हे पाहण्याकरता त्यांनी त्याचे प्रकार 4 केलेले आहेत. पहिलं कोच पोटॅटो म्हणून तिथे एक शब्द आहे, म्हणजे काय, पलंगावर नुसता पडून राहिलेला, खात राहणारा आणि पडून राहणारा आणि टीव्ही बघणारा, मोबाईल पाहणारा, नुसता सुटलेला, असे जे व्यक्तिमत्व असतं त्याला त्यांनी कोच पोटॅटो म्हणले. फिटनेस लेवलची जी दुसरी लेवल आहे त्याला म्हणतो आपण मॉडरेटली ॲक्टिव्ह, म्हणजे मॉडरेट ॲक्टिव्ह आहात तुम्ही, थोडंफार हालचाल करता, एकदम पडून नाही राहत. तिसरं आहे की तुम्ही व्हेरी ॲक्टिव्ह, म्हणजे एकदम खूप सक्रिय आहात, सतत दिवसभर काही ना काही काही ना काही करत राहता, सतत इकडं तिकडं बसून नाही राहत तुम्ही सारखं. आणि त्याच्या पुढचं आहे की I am iron man किंवा आयरन लेडी म्हणतो आपण, म्हणजे काय म्हणतो आपण, पोलादी पुरुष, लोह पुरुष असं जे म्हणतो की जे एकदम सगळ्या प्रकारचे व्यायाम करून दिवसाचे तास 2 तास त्याच्यामध्ये घालून आहाराकडे लक्ष देऊन सगळं हे करून तब्येत त्यांनी चांगली फिटनेस ठेवलेली असते. अशा ह्या 4 लेवल आहेत. त्याच्यानंतरचा जो शेवटचा पॉईंट आहे त्यातला लिहायचा किंवा नोंद करण्याचा, तो आहे आहाराबद्दलचा तुमच्या. आता ह्या आहारामध्ये त्यांनी 4 ग्रुपच केलेले आहेत. पहिला आहे टेरिबल आहार, <laughs> म्हणजे काहीच त्याचा आता पता नाही, कधी खा, कितीही खा, कुठेही खा, काहीही खा, कधी काही लिमिटच नाही काय त्याला, हे टेरिबल म्हणजे मोडतं. त्याच्यानंतरचं ओके ठीक आहे, एक 2-3 वेळेला जेवण करतात, सो आहार घेतात, पण हे खास निवडलेला आहार नाही, हे महत्त्वाचं. त्याच्यानंतरचा जो आहे तो गुड डाएट, थोडासा आहार कसा आहे विचार केलेला असतो, थोडासा विचार करून घेतलेला असतो, पण एवढं स्ट्रिक्ट नाही किंवा एवढं वैद्यकीय दृष्टीनं किंवा सायंटिफिक दृष्ट्या, वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार करून घेतलेला तो पूर्ण आहार नाही, सगळ्या घटकांचा त्याच्यामध्ये विचार केला जात नाही, थोडाफार केला जातो, that is good diet. आणि त्याच्या पुढचं जे आहे that is excellent diet, आणि तो म्हणजे की आहाराबद्दलची माहिती घेऊन, प्रत्येक अन्नपदार्थांची माहिती घेऊन, प्रत्येक तुमच्या जेवणामध्ये कुठले घटक पाहिजेत याचा जो विचार होतो, आणि तो म्हणजे आहे एक्सलंट. आता हे सगळं भरल्यानंतर, हे सगळी तुम्ही माहिती भरल्यानंतर आता काय करायचं, खरी माहिती तर भरायची आपल्याला. आणि मग याच्यातून वर्ष निघालं आपलं, कॅल्क्युलेट केलं की ते वर्ष दाखवतो. तुमचं आजचं जे वय आहे याच्यानंतर तुम्ही किती वर्ष जगणार आहात हे कळल्यानंतर तुम्ही एकच ठरवा पहिल्यांदा, घाबरायचं नाही अजिबात, अजिबात घाबरायचं नाही. माझा उद्देश जो आहे व्हिडिओचा तो हे घाबरण्याचा नाही, ते सुधारणा करण्याचा आहे. तर जे वय आलं, वर्ष आलं तुमच्या शेवटचं, वाटलं किंवा या वर्ष दाखवतोय त्याच्यामध्ये की हे मृत्यू होणार तुमचा, तुम्ही समाधानी आहात का, तुम्ही असमाधानी आहात का? प्रत्येकालाच वाटणार की यापेक्षा मी काहीतरी आणखी जास्त वर्ष जगलो पाहिजे.
वाटणार ना? मग त्यासाठी प्रयत्न जे करायचे आहेत, मग वरचे 9 जे मुद्दे आहेत त्याच्यामधले आपल्या हातामध्ये काही बदलण्यासारखे नाहीत, काही जे बदलण्यासारखे आहेत, जे दोष आहेत ते आपण बदलले पाहिजेत, ते बदलाचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून याचं काय आहे की फायदा कोणता आहे ह्या कॅल्क्युलेशनचा, की तुमची वयोमर्यादा तुम्हाला कुठवर ठेवायची हे तुम्ही थोडं ठरवू शकता आणि तुमचा जो धैर्य आहे, तुमचा उत्साह आहे, हिंमत आहे, हे उपयोगात आणायची, हे वापरण्याकरता. आणि दुसरा एक व्यवहारी मुद्दा जर म्हणालात तर काही प्रॉपर्टी जी असते, संपत्ती असते, तुमचं आयुष्य तुम्हाला जर कळलं एवढे दिवस आहे तर त्याच्या आधी तुम्ही तिची विल्हेवाट पण लावू शकता. तुमच्या काही पॉलिसी असतील, इन्शुरन्स असतील किंवा तुमची प्रॉपर्टी असेल, नगदी काय असेल, रोख काय असेल, स्थावर जंगम मालमत्ता असेल, याची पण तुम्ही विल्हेवाट करायला हे व्यवहारी एक मुद्दा आहे. आता याचा तोटा फक्त कुठला होऊ शकतोय की ज्याला खूप भीती वाटते मृत्यूचं नाव काढलं कीच, अहो मृत्यू हा अटळ आहे, जो जन्माला आहे तो मरणार आहे, त्याला ॲक्सेप्ट केलं पाहिजे. काय म्हणतात, लाईफचं सगळ्यात मोठं सेलिब्रेशन हे मृत्यू असतं शेवटचं, आणि त्याला हसत खेळत समोर गेलं पाहिजे. कशासाठी त्याच्यावर नाराज व्हायचं, येणारच आहे, कशासाठी नाराज व्हायचं? त्याला फक्त कसं केलं पाहिजे आपण, आपल्या इच्छेप्रमाणे आपल्या प्रयत्नाप्रमाणे तो आला पाहिजे. हे प्रयत्न आपण केला, त्याच उद्देशानं हे आपण जी माहिती घेत आहोत हा व्हिडिओ यासाठी केलेला आहे. मग विचार कसा केला पाहिजे की आपण तर एका दिवशी जाणारच आहोत, आणि आपण म्हणजे काय आहोत? अहो ह्या पूर्ण ब्रह्मांडामध्ये एवढे सगळे ग्रह, त्या ग्रहामधला पृथ्वी एक ग्रह, त्या पृथ्वीवर एवढे मोठे देश, त्याच्यातला आपला एक देश, त्या आपल्या देशामधला एक राज्य, त्या राज्यामधला एक आपला जिल्हा, त्या जिल्ह्यामधला एक आपण, त्याच्यामध्ये एक गाव आपलं, त्या गावामधला आपला एक, त्या घरातला एक माणूस. <laughs> अहो इतकं म्हणजे त्या धुळीचा कण जसा असतो तसं ह्या ब्रह्मांड आपलं अस्तित्व आहे. त्यामुळं घमेंड किंवा कसलंही इगो करून बसायची गरज नाही, रियालिटीला यायचं आणि रियालिटीला येऊन याचा फायदा घेतला पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचं की हे आयुष्य वाढवण्याकरता जो त्यांनी सारांश दिलेला आहे, तुम्ही कशा प्रकारे वाढवू शकता, तर याच्यामध्ये त्यांनी 10 मुद्दे दिलेले आहेत. तुम्ही वजन कंट्रोलमध्ये ठेवा, नियमित व्यायाम करा, धूम्रपान किंवा तंबाखू कशाच प्रकारची वापरू नका, आहार चांगल्या प्रकारचा आरोग्यदायी आहार घ्या, दारू पिऊ नका, जर पिणारच असेल तर खूप कमीत कमी प्रमाणात प्या, तसंच ॲडिक्वेट पुरेशी झोप घ्या, तसंच रेग्युलर चेकअप करा. इथं त्यांनी प्रिव्हेन्शनला खूप महत्त्व दिले, काही व्हायच्या आधीची काळजी घ्या तुम्ही. रेग्युलर चेकअप, तुमच्या डॉक्टरकडे जा, तपासा वर्षाला 2 वर्षाला काय तुमच्या तब्येतीप्रमाणे, हे लगेचच ओळखू होईल तुमच्यात काय दोष सुरू झाला तर तुम्हाला त्याच्यावर उपाय करता येईल. तसंच तुम्ही लोकांशी जे नातेसंबंध असतात, सोशल एन्व्हायरमेंट ज्याला आपण म्हणतो, सोशल कनेक्शन जे असतात, सामाजिक, हे चांगल्या प्रकारे ठेवले पाहिजेत, म्हणजे मानसिकता तुमची चांगली राहायला मदत होईल. आणि एक सगळ्यात महत्त्वाची तुमच्या हातातली गोष्ट आहे, नाविन्य काहीतरी शिकत राहा.
सतत ॲक्टिव्ह राहा, मेंदूला ॲक्टिव्ह ठेवा, शरीर ॲक्टिव्ह राहील. आणि त्यासाठी काहीतरी नवीन शिकत राहा. नॉलेज तुमचं स्पेसिफिक नॉलेज असेल, जनरल नॉलेज असेल, स्पेसिफिक नॉलेज शिकलेलं आणखी फायद्याचं, म्हणून ते शिकत राहा. मेंदू तुमचा ॲक्टिव्ह ठेवत राहा. पझल सोडवा, कोडे सोडवा, मेंदूचे व्यायाम करा, बुद्धीला व्यायाम द्या, बुद्धी तेज करा आणि हे सगळं करून तुमचं आरोग्य चांगल्या प्रकारे ठेवू शकता. हे 10 जर नियम तुम्ही पाळले, तुमचं आयुष्य त्या कॅल्क्युलेशनमध्ये जेवढं आलेलं आहे त्यापेक्षा 10, 15, 20 वर्षांना ते वाढू शकतं. ते वाढवा. हा जन्म एकदाच आलेला आहे, तो वाढवा. आणि ते वाढवण्यासाठीचा जो सल्ला देण्याकरता आजचा हा व्हिडिओचा खटाटोप केला. आजचा व्हिडिओ आवडला असेल इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा. आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नाते श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.